हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Durvankar fashion designs. तर बघा, आपलं अस्तरचं ब्लाऊज कटिंग कालचा व्हिडिओ टाकला होता, ते कटिंग होतं, त्याची स्टिचिंग मी दाखवणार आहे. तर बघा, असं व्यवस्थित अस्तर पूर्ण जोडून घेतलेलं आहे. क्रॉसपट्टी आतल्या बाजूला फोल्ड करून अस्तर घेतलेलं आहे. तर बघू शकताय, पूर्ण अस्तर मी जोडून घेतले. ह्या आधी बऱ्याचशाच व्हिडिओमध्ये अस्तर कसं जोडायचं हे मी तुम्हाला दाखवलेलं आहे, त्यामुळे ह्या व्हिडिओमध्ये बऱ्याचशाच गोष्टी मी स्किप करून दाखवलेल्या आहेत. तर चला, कटोरा कसा जोडायचा दाखवते. बघा, कटोरीला डबल फोल्ड करून <clears throat> घेतलेला आहे असा बघू शकताय तुम्ही. दोन्ही टोकं एकत्र जोडून घ्यायचे आहेत. खालच्या बाजूने दीड इंच घ्यायचा आहे व वरच्या साईडला सव्वा तीन इंच घ्यायचा आहे. पुढील उंची ही आपली पंधरा आहे. मागची उंची आपण साडे चौदा ठेवली होती. मागच्या उंचीपेक्षा पुढली उंची मी नेहमी अर्धा इंचनं जास्त घेते. पंधरा उंची आहे म्हणून टक्सची उंची आपली सव्वा तीन राहणार आहे. बघा, तिरखी आखून मी लाईन मारून घेऊन टक्स मारलेला आहे व परत आतल्या साईडला फोल्ड करून डबल टिप घेतलेली आहे. बघू शकताय, टक्स अगदी आपला परफेक्ट असा आलेला आहे. बघू शकताय किती सुंदर असा आपला आलेला आहे. तर बघा, आता कटोरी खालचा पॅटर्न बघा, कटोरी कट करताना आपण असं कट करतो व शिवताना अशी ठेवून कट करतो शिवतो. यासाठी कटोरी कटिंग करताना नेहमी अर्धा इंच जादाची कटोरी कटिंग करावी. बघा, खालचा पॅटर्न साईडचा भाग आहे तो सवचा ठेवलेला आहे व कटोरीचा भाग वरचा उलटा ठेवून घेतलेला आहे. बघू शकताय तुम्ही. व त्याच्यावरून अगदी पाव इंचाचं मार्जिन पकडत मी डबल टिप मारून घेतलेली आहे. कुठेही कपडा कुठेही ओढा करायचा नाही, अगदी व्यवस्थित असा छान पुरतो. फक्त कटोरी अर्धा इंच न जादा कटिंग करा. बघू शकताय तुम्ही, कुठेही वरती कमी पडले नाही, खालीही जादा आलेला नाही. किती सुंदर असं आपलं झालेलं आहे. बघा, क्रॉसपट्टी अशी मी ठेवून घेतलेली आहे व क्रॉसपट्टी ठेवून घेऊन त्याच्यावर दाबटीप अशी मारून घेऊन घ्यायची आहे. बघू शकताय, दुसरा भागही मी तसाच तयार करून घेतलेला आहे. बघा, ह्या भागाला मी आपली काच सॉरी ह्या काचपट्टी जोडून घेणार आहे. बघा, तो एकसारखा एक लेवलला कपडा कटिंग करून घ्यायचा आहे. बघू शकताय, खालच्या साईडने थोडासा फोल्ड करून व्यवस्थित आपली अशी काचपट्टी जोडून घ्यायची. फक्त पाव इंचाचंच मार्जिन पकडत काचपट्टी जोडली. आतल्या साईडला फोल्ड करून अगदी काठावरून त्याच्यावरून दाबटीप मारून घ्यायची आहे. परत कपडा उलटा ठेवायचा आहे.
व काजपट्टी आतल्या साईडला फोल्ड करून मोठी पाच नंबरची टिप मारायची आहे, जेणेकरून आपल्याला हातशिलाई घातल्यानंतर ती ती टीप उस्तरता येईल. बघू शकता आपली सुंदर अशी काजपट्टी लावून झालेली आहे. तर गळा बघा, पुढचा गळा मी कसा कट करते तुम्हाला दाखवते. बघा, असा अंदाजेच मी गळ्याला आकार देऊन सुरुवातीला घेतलेला आहे. बघू शकताय तुम्ही. आता जो तयार रेडीमेड आपला मापाचा ब्लाऊज आहे ना, त्याचा गळा जो आहे तो अगदी व्यवस्थित असा त्याच्यावरनं बघू शकताय तुम्ही ठेवून घेत मोजून घ्यायचा. बघा, अर्धा इंच गळा आपला कमी पडतोय म्हणून खालच्या साईडला मी थोडासा परत अर्धा इंच गळा वाढवून घेणार आहे. बघू शकताय तुम्ही. बघा, परत मी मोजून घेते. अगदी व्यवस्थित कुठेही ओढाताण करायचं नाही, व्यवस्थित सोडायचं. बघा, अगदी बरोबर आहे. जे एक्स्ट्राचा अर्धा इंच आहे ते आपलं वरती शिलाई मार्जिनसाठी जाणार आहे. बघू शकताय हा पॅटर्न मी तयार करून घेतलेला आहे. जी बटन पट्टी आहे ती आपली सुद्धा तयार झालेली आहे. बघा, दोन्ही पॅटर्न एकमेकावरती व्यवस्थित ठेवून व्यवस्थित ठेवून पुढे मी थोडंसं बटन पट्टीचं मार्किंग जे आपण मार्जिन सोडलं होतं ते सोडून दोन्ही गळे एकत्र ठेवून गळ्याला व्यवस्थित असा आकार देऊन घ्यायचा आहे. बघू शकते अगदी व्यवस्थित आपलं गळ्याचं कटिंग होतं. अशा पद्धतीने केला तर पुढील गळा अगदी सोपा आहे कटिंगसाठी, फक्त पद्धत हीच ठेवा. बघा, जी बटन पट्टी आहे ती मी थोडीशी एक्स्ट्राची फोल्ड करून घेणार आहे. बघा किती सुंदर असं आपलं गळ्याचं कटिंग झालेलं आहे. बसताना थोडासा असा बसतो. बघा, बटन पट्टी आपण आतल्या साईडला थोडीशी फोल्ड करून घ्यायची आहे. बघू शकताय तुम्ही. तर ही आपली इथे मी मशीनवरती आय तयार करून घेणार आहे. जो एक्स्ट्राचा कपडा आहे तो कटिंग करून घ्यायचा आहे. बघू शकताय मशीनवरती आय सुरुवातीला थोडंसं अंतर सोडून मी पहिलं आय तयार करून घेतलेलं आहे. बघा, जे हुकाचे आय आहे ते बघा, परत थोडा थोडा अंदाजाने डिस्टन्स ठेवत मी आयसाठी मार्किंग केलेलं आहे. बघू शकता किती सोपी पद्धत मी तुम्हाला मशीनची मशीनवरती आय करण्याची दाखवत आहे. काही नाही, थोडासा गॅप सोडायचा, तिरकी ती परत या साईडला तिरकी, परत स्ट्रेट घ्यायचे, परत तिरकी, परत तिरकी. फक्त कपडा फिरवायचा आहे आणि सुई खाली ठेवायची आहे. सुई कुठेही आपल्याला आय तयार करताना बाहेर काढायची नाही आहे. बघू शकते आपली सुंदर अशी आय हुकाची आय तयार झालेली आहे. बघा, दोन्ही पॅटर्न बरोबर एकमेकावरती ठेवून आपला गळा बरोबर आहे किंवा नाही, किंवा कुठला पॅटर्न कमी झालाय, कुठला पॅटर्न जादा झालाय, अगदी व्यवस्थित असं चेक करून घ्यायचं आहे. बघू शकताय किती सुंदर आपली दोन्ही गळे तयार झालेले आहे. बघा, मी परत एकदा दाखवते तुम्हाला. दोन्ही गळे अगदी व्यवस्थित परफेक्ट मापात तयार झाले. बघा, कटोरी सुद्धा किती खूप सुंदर असा आलेला आहे. बघू शकताय तुम्ही. बघा, बघा किती सुंदर असा आलेला आहे. थोडासा इथे मी कटिंग करते. बघा परत मी लावून दाखवते किती सुंदर असं आपलं पॅटर्न पुढचे तयार झालेले आहेत. बघू शकता हे पुढचा पॅटर्न तयार करण्याची खूप सोपी पद्धत तुम्हाला मी दाखवलेली आहे. बघू शकता. आता गळ्याला गळपट्टी कशी लावायची, मी गोटपट्टी बऱ्याच वेळा दाखवलेली आहे. आता मी तुम्हाला गळ्याला गळपट्टी कशी लावायची ते दाखवणार आहे. बघू शकताय तुम्ही, जे डबल फोल्ड आहे ते मी मधून कटिंग करून घेणार आहे. बघा मी नेहमी गोटपट्टी लावते, पण आता गळ्याला आपण गळपट्टी लावून घ्यायची. बघा डबल फोल्ड करून घेते, थोडंसं दुमडलं अगदी काठावरून असे ठेवून इथे मी लॉक शिलाई लावून घेत आहे. बघा डबल टिप मारायची सुरुवातीला म्हणजे उस्तरणे नाही, अगदीच पाव इंचाला कमी असं मार्जिन पकडत नाही. जसा गळा आहे तसा फक्त कपडा डाव्या हाताने सरकवत आपल्याला गळ्याची गळपट्टी जोडून घ्यायची आहे. बघू शकता संपूर्ण गळ्याला छोटे छोटे असे कट्स देऊन घ्यायचे बघा, व जे टीप मारले ती आतल्या साईडला फोल्ड करायची व अगदी काठावरून आपल्याला दाबटीप मारून घ्यायची आहे. बघू शकताय तुम्ही. परत कपडा उलटा करायचा व आतल्या साईडला फोल्ड करून मोठी पाच नंबरची टीप टाकायची, जेणेकरून काय होईल, हात शिलाई घातल्यानंतर आपल्याला ती टीप उस्तरायला येईल. बघा अशा पद्धतीने ब्लाऊज केले तर खूप सुंदर आणि फिनिशिंगमध्ये तयार होतं. बघू शकता किती सुंदर असा आपला गळा झालेला आहे. बघा कटोरीचा पॅच बघा अगदी सुंदर आणि परफेक्ट असं आपलं मापात तयार झालेलं आहे. बघू शकताय बघा त्याच पद्धतीने मी दुसऱ्या बाजूचं सुद्धा गळपट्टी तयार करून घेतलेली आहे. हा आपला पाठीचा भाग मी ऑलरेडी तयार करून ठेवला होता. पाठीच्या भागाला पाठीचे टक्स किती मारायची, कमरपट्टी डायरेक्ट कपड्याची कशी जॉईन करायची, माझ्या संपूर्ण व्हिडिओमध्ये भरपूर व्हिडिओमध्ये मी दाखवलेलं आहे. पण मी आता इथं स्किप केलेलं आहे. बघू शकता अशी शोल्डर जोडायची हे सुद्धा मी भरपूर व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलेलं आहे. अशी शोल्डर ठेवून जोडायची, पण आता मी तुम्हाला वेगळ्या पद्धतीने शोल्डर जोडायला दाखवणार आहे. बघू शकताय खालचा पार्ट उलटा ठेवलेला आहे व वरचा पार्ट सव्वाचा ठेवून सव्वाच्या बाजूनेच आपल्याला अगदी थोडीशी किंचितशी अशी टीप मारून ठेवायची आहे. बघू शकताय खालचा पार्ट आपला उलटा आहे व वरचा पार्ट आपला सवच आहे, म्हणजे दोन्ही पार्ट आपले सवचे झालेले आहेत. सवच्या बाजूनेच आपल्याला अगदी काठावरून अशी एक टीप मारून घेतलेली आहे. बघू शकताय आता आपला शोल्डरचा भाग हा उलटा करायचा. बघा उलट्या बाजूने परत आपल्याला शोल्डर व्यवस्थित पकडून व्यवस्थित हाताने प्रेस करत परत अशी आपल्याला शोल्डर जोडून घ्यायचे. ही आपली लॉकची शोल्डर तयार झालेली. अशी शोल्डर जोडला तरीही खूप सुंदर दिसणार आहे. ब्लाऊजचं गेटअप सुद्धा येणार आहे. बघू शकता किती सुंदर अशी आपली शोल्डर जोडून तयार झालेली आहे. बघू शकताय. ह्याच बाजून ह्याच प्रमाणे मी दुसऱ्या बाजूची सुद्धा शोल्डर तशीच जोडून घेतलेली आहे. बघू शकताय तुम्ही, शोल्डर जोडण्याच्या दोन पद्धतीने तुम्हाला दाखवलेले आहे. बघा किती सुंदर असं आपलं ब्लाऊज झालेलं आहे. बघू शकताय तुम्ही. तर बाही बाही बऱ्याचशाच व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवलेली आहे. बाहीला अस्तर व्यवस्थित असं जॉईन करून घेतलेलं आहे. तर ती बाही लावायची कशी हे मी तुम्हाला दाखवणार आहे. बघा हा मागचा भाग, तो बाहीचा मागचा भाग व्यवस्थित बघायचा आहे. खालचा भाग सवच असेल तर वरचा भाग उलटा करून घ्यायचा. बाहीला मध्यभागी फोल्ड करून घ्यायचे आहे. अगोदर बाही आपण पुरते की नाही हे चेक करून घेऊया. बघा अशा पद्धतीने संपूर्ण बॅक पार्टला व फ्रंट पार्टला आपली बाही जुळते किंवा नाही हे चेक करायचं. बघा एवढा भाग कमी पडतो, इथून एवढा त्या बाजूला, इथून एवढा ह्या बाजूला मी जोड देऊन घेणार आहे. जेणेकरून काय दोन्ही बाजूला थोडा थोडा जोड दिला ना आपला जोड कुठेही दिसत नाही. आतल्या साईडला मार्जिनमध्ये आपला जोड फिटिंगमध्ये जातो. त्यामुळे जोड देताना नेहमी दोन्ही बाजूला थोडा थोडा द्यायचा, फक्त एका बाजूला जोड अजिबात द्यायचा नाही. एका बाजूला जोड दिला तर आपला कपडा सॉरी बाही आपली बाहीच्या मुंड्याचा जो आकार आपण दिलेला ऑलरेडी आहे तो बिघडण्याची शक्यता असते. म्हणून शक्यतो बाहीला आकार देताना दोन्ही बाजूला द्यायचे, म्हणजे दोन्ही बाजूचे बाहीचे आकार व्यवस्थित राहतात. नाहीतर मग ह्या बाजूला ओढली जाते, त्या बाजूला ओढली जाते, असा गोंधळ होतो. म्हणून बाहीला जोड नेहमी दोन्ही बाजूला समान जोड द्यावे. बघू शकता की आपली सवची बाजू आहे. आम्ही कपडा थोडासा घेतलेला आहे तुकडा. बघा इथे नाही दिला जोड तरीही चालेल. बघा आपल्याला फक्त मुंड्यातच थोडंसं कमी पडणार आहे, म्हणून तेवढा जोड असा आपला देऊन घ्यायचा आहे. बघा त्याला सुद्धा व्यवस्थित अशी आपली दाबटीप देऊन घ्यायची आहे. बघू शकताय तुम्ही त्या बाजूला सुद्धा आपल्याला तसाच जोड देऊन घ्यायचा आहे. बघा इथं आपलं मेन फॅब्रिक ऑलरेडी मी सोडलेलं आहे, जादाच होतं ते. फक्त आता मी अस्तर आहे ना बघा ते थोडंसं असं तिरकं करून टाकत आहे. बघू शकताय. पण खालची बाजू आपल्याला गरजेची नाही, फक्त वरची बाजूच आपल्याला माया माया आपला कमी पडतोय, त्यामुळे थोडंसं असं वरच्या बाजूला मी जोडून घेणार आहे. बघू शकताय डायरेक्ट तशी इथं टीप मारून घ्यायची. बघा पुन्हा आपला जो स्लीवचा आकार आहे तो बिघडलेला असतो, कमी जास्त होतो, त्यामुळे जोड दिल्यानंतर तो आकार परत एकदा चेक करून घ्यायचा आहे. बघा अगदी व्यवस्थित आपलं झालेलं आहे. तर बाही कशी जोडायची ते तुम्हाला दाखवते. बघा, बरोबर मध्ये सेंटरला बाही जिथे जोड दिलेला आहे तिथे बरोबर मध्ये सेंटरला बाही आपल्याला फोल्ड करून घ्यायची आहे. छोटासा कट द्यायचा आहे व बाही जोडायला सुरुवात करायची. बघा, शोल्डरवर बरोबर जो कट दिलेला आहे तो बरोबर शोल्डरवर ठेवायचा व अगोदर शोल्डर पासून पुढच्या बाजूची बाही अगोदर जोडायची. कुठेही बाही ओढाताण करायची नाही. अर्धा इंचाचं मार्जिन पकडत अगदी हलक्या हाताने फक्त कपडा फिरवत आपल्याला संपूर्ण बाही अशी स्टिच करून घ्यायची आहे. बघू शकताय तुम्ही, मी फक्त कपडा सरकवत आहे, कुठेही कपडा ओढलेला नाही. कपडा ओढला तर कपड्याला ताण पडतो, त्यामुळे कुठेही कपडा ओढायचा नाही. घोळ सुद्धा त्यामुळे पडू शकतो. बघा, परत बाही मी उलटी करून घेतलेली आहे, जशी आहे अगदीच तशी त्या पद्धतीने मार्जिन पकडत स्लीव्ह आपली जोडून घ्यायची आहे. बघू शकताय तुम्ही किती सुंदर अशी आपली स्लीव जोडून झालेली आहे. तशाच पद्धतीने दुसरी टीप सुद्धा मी व्यवस्थित अशी मारून घेणार आहे. बघू शकताय तुम्ही. दुसरी डबल टीप सुद्धा आपली मारून त्याच्यावरती झालेली आहे. बघू शकताय तुम्ही. बघा, आपली बाही परफेक्ट अशी आपली बाही तयार झालेली आहे. बघा, बाही शोल्डरचा बरोबर मध्ये सेंटर पकडायचा, जे मापाचं आपलं ब्लाऊज आहे ते बरोबर घ्यायचं, त्याची बाही बरोबर शोल्डर पासून बघा बरोबर शोल्डर पासून बाहीच्या टोकापर्यंत बरोबर बाही घ्यायची व ह्याची सुद्धा बाही तशी घ्यायची. सेम बाही झाली आहे किंवा कमी झाली आहे किंवा जास्त झाली आहे व्यवस्थित आपल्याला चेक करून घ्यायचं आहे. बघू शकताय तुम्ही, अगदी परफेक्ट अशी बाही आपली तयार झालेली आहे. बघू शकताय तुम्ही, जे बाहीचे दोन्ही टोकं एकत्र करायचे आहे व कमरेचे खालचे सुद्धा दोन्ही भाग एकत्र करून आपल्याला सव्वाच्या बाजूने अगदी पाव इंचाचं मार्जिन पकडत अगदी काठावरून आपल्याला एक मोठी टीप मारून घ्यायची आहे. बघू शकताय तुम्ही. बघा, अगदी कपडा सगळीकडे व्यवस्थित एकसारखं बाही आपली परत आपल्याला टीप मारून घ्यायची आहे. बघा, आपले दोन्ही टोकं एकत्र अगदी व्यवस्थित जोडली गेली पाहिजे, याची काळजी घेत आपल्याला टीप मारायची आहे. जो एक्स्ट्राचा कपडा आहे तो व्यवस्थित कटिंग करून घ्यायचा आहे. बघू शकताय तुम्ही. आता बाहीने उलटी करून घेतलेली आहे. बरोबर दोन्ही कपडा व्यवस्थित प्रेस करत बरोबर मध्ये पकडत आपल्याला परत पाव इंचाचं मार्जिन पकडून आपल्याला टीप मारायची आहे. बघू शकताय, मुंड्यातल्या दोन्ही टिपा एकत्र आल्या पाहिजे किंवा एकत्र येतील ह्याची काळजी घेत आपल्याला व्यवस्थित टीप मारून घ्यायची आहे. बघू शकताय तुम्ही.
ह्याच पद्धतीने मी ह्या बाजूची सुद्धा बाही जोडून घेतलेली आहे. दोन्ही बाही आपल्या बरोबर आहेत किंवा कमी जास्त झाल्या आहेत हे एकदा परत चेक करून घ्यायचं आहे. बघा अगदी परफेक्ट दोन्ही बाह्या सुद्धा आपल्या झालेल्या आहेत. बघा तयार ब्लाऊजची आपल्या पूर्ण कंबर अशी व्यवस्थित मोजून घ्यायची आहे. बघू शकताय तुम्ही अगदी फिटिंग करण्याची सोप्यातली सोपी पद्धत सांगत आहे. बघा साडे एकोणचाळीस आपले ब्लाऊज तयार झाले. आपले किती हवं आहे हे छत्तीस हवं आहे, तर आपले एक्स्ट्रा किती होतात साडेतीन. बघा साडेतीनला बरोबर मध्यभागी फोल्ड करायचं, साडेतीनचे आपल्याला चार भाग करायचे. मध्यभागी फोल्ड केला तर आपल्याला पावणे दोन मिळतं. बघा परत मध्ये एकदा फोल्ड केला तर एकला एक लाईन कमी. बघा तर खालच्या साईडला आपल्याला एकला एक लाईन कमी मार्किंग करून घ्यायचं आहे कमरेकडच्या बाजूला. बघा तसं स्ट्रेट आपल्याला ठेवून घ्यायचं आहे. दंडघेर आपला किती आहे तो चेक करायचा आहे. बघू शकता मी खालच्या साईडने अशी एक लाईन ड्रॉ करत आहे. तुम्हाला टेपनं जमत नसेल तर तुम्ही पट्टीने केला तरीही चालेल. बघा बाही अशी आपली लाईन ओढत असं आपल्या फिटिंग जॉईन करून घ्यायचं आहे. बघू शकताय डबल टिप मारून खालच्या साईडला लॉक करायचं आहे. बघा अगदी व्यवस्थित मुंड्याच्या दोन्ही टिपा खालच्या साईडला आपल्या आलेल्या पाहिजे हे बघत आपल्याला अगदी व्यवस्थित असं बघा टिप मारून घ्यायची आहे. पाव पाव इंचाच्या अंतरावरती अशा आपल्याला तीन चार दोन तुमच्या आवडीनुसार तुम्ही फिटिंगच्या टिपा मारू शकता. बघा मी तीन टिपा मारून घेत आहे. बघू शकताय तुम्ही दंडघेर आपला असा आहे. बघू शकताय तुम्ही. बघा आता इथे दंडघेर तसं तुम्हाला व्हिडिओमध्ये मगाशी दिसला नाही, मी इथं दाखवते. बघा एकला एक लाईन कमी कमरेच्या खाली मार्किंग करून घेतलेले आहे. बघा तसं थोडंसं या साईडला मी करून घेत आहे. दंडघेर आपला इथं दाखवते तुम्हाला, दंडघेर अगदी व्यवस्थित दिसेल. बघा दंडघेर आपला किती आहे, सहा आहे. बघू शकता सहा वरती मी असं व्यवस्थित मार्किंग करून घेतलेलं आहे. बघा तुम्ही अशी व्यवस्थित टेपने ठेवून एक लाईन मारून घ्यायची आहे. बघू शकताय सुरुवातीला मी अशाच पद्धतीने सगळं ब्लाऊजचं फिटिंग करून घेतलेलं आहे. बघू शकताय मुंड्यातल्या दोन्ही टिपा अगदी व्यवस्थित आलेल्या आहेत, कुठेही कमी जास्त झालेले, कुठेही घोळ वगैरे अजिबात काही झालेले नाही. काखेतल्या दोन्ही टिपा अगदी व्यवस्थित आलेल्या. अशाच पद्धतीने तुम्ही फिटिंग केला तर अगदी आपलं परफेक्ट ब्लाऊज बसणार आहे. बघा किती सुंदर असं आपल्या ब्लाऊजचं फिनिशिंग आलेलं आहे. बघू शकताय तुम्ही. बघा बॅक पार्ट फ्रंट पार्ट अगदी सुंदर असे आलेले आहे. बघा अशा पद्धतीने ब्लाऊज शिवला ना खूप सुंदर आणि फिनिशिंग मध्ये आपलं ब्लाऊज तयार होणार आहे. बघू शकताय तुम्ही. बघा अगदी व्यवस्थित परफेक्ट असं आपलं पूर्ण ब्लाऊजचं फिटिंग करून दाखवलेलं आहे. या आधी मी बरेच ब्लाऊजचे फिटिंग व्हिडिओ अपलोड केला आहे, म्हणून इथं डिटेल दाखवलेली नाही आहे. बघू शकताय तुम्ही बाही बघा अगदी व्यवस्थित आलेला आहे. ब्लाऊजचं फिनिशिंग बघू शकताय किती सुंदर असं आलेलं आपलं आहे. बघू शकता ही स्लीव, हा गळा वगैरे बघा, कटोरी टक्स, कटोरीचा किती सुंदर असं आपलं टक्स वगैरे आलेला आहे. बघा बॅक पार्ट सुद्धा आपला खूप सुंदर आणि अगदी व्यवस्थित एकसारखाच आलेला आहे. बघू शकताय तुम्ही. असेच व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करायला विसरू नका. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल अगदी सगळ्यांचे मनपूर्वक आभार. Thank you so much. भेटूया अशा पुढच्या नेक्स्टच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्यांचे अगदी मनपूर्वक आभार.